नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण नागपूरमधील संजीवनी ॲग्रो ही जी कंपनी आहे, अ, जी अम, शेतकऱ्यांसाठी, विशेषतः बांबू शेतकऱ्यांसाठी मशिनरी बनवते, त्यांच्याशी आपण भेटणार आहोत. आज माझ्याबरोबर अ, या कंपनीचे अनिल चौक सर आहेत, त्यांच्याशी बोलणार. सर नमस्कार. सर तुम्हाला भेटून खूप आनंद झाला की खूप दिवसापासून अ, आपल्या मशिनरी वेगवेगळ्या ठिकाणी ज्या बांबू रिलेटेड काम करणाऱ्या लोकांच्याकडे आहेत आणि अ, त्यांच्या जीवनामध्ये तुम्ही ह्या ज्या मशीन पुरवल्यामुळे काही उत्पादकता आलेली आहे आणि बांबूमध्ये काही व्हॅल्यू ॲडिशन होण्यासाठी तुमच्या मशीनचा खूप लोकांना उपयोग होतो, तर त्या दृष्टीने मला जाणून घ्यायचं आहे.
नमस्कार. अ, मी अ, पाटलोबा पाटील साहेबांचं मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रकारे सरोजिनीताई ज्या पाट अ, पाटलोबा पाटील साहेबांसोबत नेहमी सावलीसारख्या त्यांच्यासोबत असतात, त्यांचंही मी आभार मानतो की ते कोल्हापूरसारख्या एवढ्या दुरून आमच्या या याच्यामध्ये माहिती घेण्याकरता आले आणि ही माहिती लोकांपर्यंत ते अतिशय चांगल्या प्रकारे ते लोकांपर्यंत सत्य माहिती पोचत असतात, याबद्दल मी त्यांचं आभार आणि हार्दिक अभिनंदन करू इच्छितो. अ, थोडंसं मी संजीवनी ॲग्रो मशिनरीबद्दल एक थोडक्यात अ, तुम्हाला सांगण्याकरता असं आहे की आम्ही बेसिकली दोन हजार बारापासून संजीवनी ॲग्रो मशिनरीच्या माध्यमातून आम्ही ग्रामीण क्षेत्रामध्ये रोजगाराची निर्मिती कशाप्रकारे तून आम्ही विविध मशिनरींचं आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करत असतो की ज्याच्यातून ग्रामीण क्षेत्रामध्ये रोजगार निर्मिती होईल, त्याचप्रकारे ग्रामीण क्षेत्रामध्ये एंटरप्रेनरशिप डेव्हलप होईल, तर या दृष्टीने आम्ही काही मशीन्स बनवत असतो. अ, सुरुवातीच्या काळामध्ये जसं आपल्याला माहिती होतं की त्या काळामध्ये आपल्याकडे ग्रामीण क्षेत्रामध्ये जर इकॉनॉमी करता जर पाहिलं तर फार कमी व्यवसाय होते. उदाहरणार्थ दुग्ध व्यवसाय हा प्रामुख्याने त्या काळात होता की ज्याच्यामधून शेतकऱ्याच्या घरी रोज काही ना काही उत्पन्न येत होतं, रोज काही ना काही पैसा येत होता. तर आम्ही त्याच्यामध्ये थोडंसं फोकसिंग करून आम्ही सर्वप्रथम पशु अ, खाद्य निर्मितीचे छोटे छोटे कारखाने बनवायला आम्ही सुरुवात केले. त्याच्यानंतर मग दुसरं आम्हाला लोकांकडनं रिक्वायरमेंट यायला लागली की त्याच्यासोबत आपण अ, पशुखाद्य निर्मितीसोबत मग पोल्ट्री अ, खाद्य निर्मिती, त्याच्यानंतर म्हणजे पोल्ट्रीचं फीड जे आहे त्याची खाद्य निर्मिती, त्याच्याप्रमाणे अ, शेळी मेंढी त्यांच्या खाद्याची निर्मिती, तर अशा प्रकारच्या विविध खाद्य निर्मितीच्या मशीन्स आम्ही बनवायला लागलो. नंतर साधारणतः दोन हजार सोळामध्ये आमच्या हे लक्षात आलं की बायोमास पॅलेटायझेशनला खूप मोठी रिक्वायरमेंट जनरेट होऊ शकते आहे. तर त्यामुळे मग आम्ही दोन हजार सोळापासून ज्या बायोमास पॅलेटायझेशनच्या मशीन्स आहेत त्याला आम्ही सुरुवात केली होती. जसं जसं इनिशियली आमच्या विदर्भामध्ये कॉटन स्टॉकचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं, तर कॉटन स्टॉकपासून बायोमास पॅलेट तयार करायचे आणि ते बायोमास पॅलेटाचं विविध ठिकाणी वापर व्हायचा. तर त्या दृष्टीने बायोमास पॅलेटचं आपण सुरुवात केलं होतं. त्याच दरम्यान साधारणतः दोन हजार अठरा साली आम्ही अ, संपर्कात आलो होतो अ, बांबूच्या दिशेने काम करणाऱ्या एक चांगल्या चांगल्या काही अ, लोकांशी आमचा संपर्क आला होता आणि मग बांबू पॅलेटायझेशन करता ते लोक आमच्याकडे आले होते. मग आम्ही बांबू पॅलेटायझेशन करता आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करायला सुरुवात केली होती. बांबूचे बरेचसे कॉम्बिनेशन आहे. बांबू हा जर तुम्ही पाहिला असेल तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये बांबूमध्ये ज्वलन क्षमता आहे. आज साधारणतः बेचाळीसशे ते चौवेचाळीसशेपर्यंत बांबूचे काही स्पेसीज हे जी सी व्ही म्हणजे ग्रॉस कॅलिग्राफी व्हॅल्यू देत असतात. काही काही बांबूच्या प्रजाती अशा आहेत की ज्या साधारणतः अठ्ठेचाळीसशे ते पा एकोणपन्नासपर्यंत पण त्याचं उष्मांक हा जात असतो, जी सी व्ही जात असते. तर अशा प्रकारच्या बांबूचे पॅलेटायझेशनची सुरुवात केली गेली होती आणि आज बहुतांशी ठिकाणी बांबू पॅलेटच्या मशीन्स आमच्या चालू आहेत. बांबू हा अत्यंत हार्ड असं मटेरियल आहे, तर त्याच्यामुळे बांबू पॅलेट्स तयार करत असताना काही विशिष्ट गोष्टींची काळजी घेणं आवश्यक असते. कारण बांबूला जेव्हा आपण पावडरपासून जेव्हा आपण त्याला पॅलेटायझेशनच्या स्वरूपामध्ये आणत असतो तर तेव्हा ती अत्यंत हार्ड मशीन हे असल्या कारणामुळे त्याला थोडंसं आपल्याला बांबूला सॉफ्ट करून करावं लागतं. तर त्याच्यामध्ये इनिशियली आम्हाला बराच त्रास झाला, कारण बांबूला जेव्हा आम्ही कन्व्हर्ट करत होतो बांबू पॅलेट्समध्ये तर त्याला तितकंसं यश मिळत नव्हतं. काही कालावधीपुरतं ते यश मिळायचं, नंतर परत आम्हाला मशीनला स्टॉप करावं लागायचं. पण आता मात्र आम्ही त्याच्यामध्ये सुधारणा केलेली आहे की ज्याच्यामुळे बांबूमध्ये बाइंडर वगैरे जर प्रॉपरली ॲड केलं गेलं तर बांबूच्या पॅलेट्स पण बऱ्या प्रमाणामध्ये याच्यात चांगले निघतात. किंवा याच्यामध्ये काही इन्ग्रेडियंट्स पण त्याच्यामध्ये सोबत आपण आत टाकायला आम्ही लोकांना आम्ही सजेस्ट करतो की जेणेकरून बांबूचा फ्लो प्रॉपर राहावा आणि बांबूच्या पॅलेट्सचं युटिलायझेशन व्हावं. आज बांबू पॅलेटायझेशनचं युटिलायझेशन जर तुम्ही पाहिलं असेल तर सगळ्या जगामध्ये आज बांबू हा ज्वलन क्षमता जास्त असल्या कारणामुळे सगळ्या जगामध्ये पॅलेटायझेशनच्या दृष्टीकोनातून जर पाहिलं तर बांबू पॅलेट्सला आज सर्वोत्तम चांगल्या प्रकारे माग मागणी आहे भारताच्या बाहेर आणि भारतात सुद्धा. तर त्याच प्रकारे बांबूपासून एक नवीन आता एक गेल्या दोन वर्षापासून एका याच्यावर आमचं काम सुरू आहे, तर तोपासून म्हणजे बांबूपासून बायोचारची निर्मिती करणे. बांबू बायोचार या शब्दाचा अर्थ असा आहे की आज तुम्ही जर पाहिलं असेल तर संपूर्ण जगामध्ये जगाचे हे स्टडीज हे सांगते की जमिनीमध्ये असलेला जो कार्बन आहे, जो कार्बनचा जो रेशो आहे तो कार्बनचा रेशो जमिनीमध्ये थोडासा कमी पडतोय. कमी झाल्यामुळे काय होतं आहे की बांब तुमची जी यील्ड तुम्हाला जी पाहिजे असते ती प्रॉपर त्या यील्ड तुम्हाला त्यामध्ये मिळत नाही. तर त्याच्यामुळे काही सायंटिस्ट जे या क्षेत्रामध्ये काम करत आहेत तर त्यांच्यासोबत मिळून आम्ही बायोचार मशीनची निर्मिती याच्यामध्ये केलेली आहे की ज्याच्यामध्ये आपण बांबूला इन अब्सेन्स ऑफ ऑक्सिजन, की ज्याच्यामध्ये ऑक्सिजन नसून म्हणजे ऑक्सिजनच्या अपरोक्ष आपण त्या बांबूला आपण जाळतो, त्याला त्याचं कार्बनायझेशन करतो आणि ते
बरं, म्हणजे मला एक सांगा सर, आपण आपण चारकोल आणि बायोचारमध्ये असं काय फरक आहे सर?
चारकोल आणि बायोचारमध्ये तसा पाहायला गेलं तर खूप काही फरक नाही आहे.
बरं
चारकोल हा साधारणतः साडेपाचशे डिग्री सेंटीग्रेडच्या वर चारकोल बनतो. बायोचार जो आहे हा साधारणतः साडेचारशे ते पाचशेच्या रेंजमध्ये बायोचार बनतो.
बरं
तर दुसरी गोष्ट म्हणजे चारकोलमध्ये जनरली तुम्ही जर पाहिलं असेल तर थोडंसं हार्ड डेन्सिटीवाले मटेरियल वापरले जातात.
बरं
हार्ड डेन्सिटी म्हणजे ज्याला वूड म्हणू आपण किंवा मोठे मोठे ओंडके म्हणू किंवा लाकूड म्हणू, तर त्याच्यापासून बाम चारकोल तयार केला जातो.
बरोबर.
बायोचारचा उपयोग मात्र आपला जो ॲग्रिकल्चरल वेस्ट आहे तर त्या ॲग्रिकल्चरल वेस्टला तुम्ही त्याच्यामध्ये बाय टाकून बायोचारमध्ये कन्व्हर्ट करता.
बरं, म्हणजे थोडा सॉफ्ट असला तर चालू शकतो.
थोडासा सॉफ्ट असला तर अतिशय चांगला आहे, तर त्याच्यामध्ये हा चालू शकतो.
आणि त्याचा काय उपयोग होऊ शकतो बायोचारचा?
आता बायोचार बेसिकली काय करत लक्षात घ्या, बायोचारमध्ये त्याचे तो खूप सच्छिद्र असतो. तो जो कोळसा तयार होतो बायोचारचा जो तयार होतो ना, हा खूप सच्छिद्र असतो. त्याच्यामध्ये तुम्ही जर त्याला हातात जर घेतलं त्याचं वजन तुम्हाला बिलकुल सापडणार नाही, पण त्याच्यामध्ये पाणी जर टाकलं तर पाणी शोषून धरण्याची क्षमता त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात असते. म्हणजे आता तुम्ही गृहीत धरा की एखाद्या याचं किलो एक किलो बायोचार असेल तर त्याच्यामध्ये दीड किलोपेक्षा जास्त पाणी त्यामध्ये साठून राहू शकतं, तो त्याला सांभाळू शकतो. मग काय होतं की हा जो बायोचार आहे हा जमिनीमध्ये जेव्हा आपण शे म्हणजे तुम्ही तुमच्या पिकाच्या बाजूला जेव्हा बायोचार टाकलेला असतो तर तो टाकत असताना त्याला कंपोस्टसोबतच तुम्हाला मिक्स करून टाकायचं आहे. नुसतं इंडिव्हिज्युअल बायोचार टाकून फायदा नाही आहे, कंपोस्टसोबत त्याला मिक्स करा आणि त्याचा तुम्ही वापर करा, तुम्ही त्याच्यावर टाका. तर त्याच्यामुळे काय होतं की तुमच्या त्या पर्टिक्युलर त्या भागामध्ये त्याची एक नमी ज्याला म्हणू, जो ओलावा ज्याला आपण म्हणू ना, तर तो ओलावा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या तुमच्या पिकांच्या आजूबाजूला उभा असतो. आणि त्या ओलाव्यामुळे काय होतं की तुमच्या मुळांना जे म्हणजे त्याच्यामध्ये जे आपले जीवाणू असतात की जे ओलाव्यामध्ये फार लवकर ज्याच्या ग्रोथ होत असते, तर त्या जीवाणूंमुळे जमीन तुमची भुसभुशीत राहते आणि भुसभुशीत राहिल्यामुळे आतमध्ये हवेचं सर्क्युलेशन प्रॉपर होतो, मुळांना प्रॉपर प्रकारामध्ये त्याला जे आवश्यक गुणधर्म आहेत ते त्याला मिळत राहतात, त्यामुळे त्या मुळांची त्याची ग्रोथ फास्ट होते, त्या अन्नाची ग्रोथ फास्ट होते. तर त्यामुळे आता बायोचारवर आज तुम्ही पाहिलं असेल तर आज इंटरनेटवर तुम्ही नुसतं बायोचार म्हणून तुम्ही शब्द टाका, तुम्हाला इतके विविध प्रकारचे ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये लोक काम करत असलेले तुम्हाला दिसतील. तर या बायोचारमध्ये बांबूचा जो बायोचार आहे हा अतिशय चांगल्या क्वालिटीचा बायोचार याच्यामध्ये तयार होतो. तर मी तुम्हाला तर थोडक्यात आमच्या मशीन्सबद्दल पण तुम्हाला थोडक्यात माहिती देतो की ज्याच्यावर ही जी मशीन तुम्हाला माझ्या मागे दिसते आहे ही बेसिकली बायोचार किंवा कोळसा या लाकडी कोळसा या दोन्ही बनवण्याची ही मशीन आहे. तुम्हाला या दोन्ही मशीन्समध्ये आपण टेम्परेचर जशा प्रकारे सेट करायचं तशा प्रकारे आपण या मशीनमध्ये टेम्परेचर आपण सेट करू शकतो. आता जर तुम्ही पाहिलं असेल तर या मशीनमध्ये आम्ही तुम्हाला जे दिसत असेल तर याच्यामध्ये आपण लिंबाच्या झाडाचं पण आपण टाकलं आहे, कॉटन स्टॉक्स पण आपण टाकलेला आहे, त्याचप्रकारे आतमध्ये बांबू पण आहे, त्याच्यानंतर बाहेर हे नारळाचे ब म्हणजे क करवंटी असते ती पण आहे, त्यानंतर हे जे आपले शहाळे असतात जे आपण जे वेस्ट आहे तर ते सगळं वेस्ट टाकलं आहे.
करवट. हां हां म्हणजे जे वेस्ट वेस्ट टाकून दे.
आतमध्ये तुम्हाला पाहिलं असेल तर पराठी पण दिसत आहेत, म्हणजे आमच्या कॉटनच्या जे स्टॉक्स असतो तर तो पण याच्यावर दिसला आहे.
हां, कॉटन कॉटनचे कॉटनचे
मागच्या साईडला याच्यामध्ये बांबूस पण टाकले गेले आहेत.
हां
त्याच्यानंतर हे जे वेस्टेज फळकुटे वगैरे असतात तर हे पण याच्यावर टाकलेले आहेत.
हां
तर याचे प्लायवूडचे तुकडे वगैरे म्हणजे जे काही तुमचं वेस्ट आहे त्या वेस्टपासून टाकून तुम्ही याच्यापासून तुम्ही कोळसा तयार करू शकता आणि कोळशासोबत तुम्ही याच्यामध्ये बायोचार पण तुम्ही याच्यात तयार करू शकता. तसं या दोन्ही गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला तयार करता येऊ शकतील. असं हे मशीन आहे. तर आज इथे आमच्याकडे म्हणजे सरासरी भारतातून आमच्याकडे सगळेच लोक रेग्युलरली येत असतात आणि हे रेग्युलर येणारे जे लोक आहेत तर यांना आम्ही इथे डेमॉन्स्ट्रेशन्स वगैरे करून दाखवतो, म्हणजे त्यांच्या डोळ्यासमोर पूर्ण डेमॉन्स्ट्रेशन होतं आणि कार्य केलं केलं जातं. तर असा हा बायोचार बनवण्याचं हे मशीन आहे. टोटल वेस्टपासून बायोचार बनतो आणि याचा उपयोग आपल्या शेतीमध्ये खत या स्वरूपामध्ये तुम्ही जेव्हा वापरता तर फर्टिलायझरसोबत बायोचारचं मिश्रण तुम्हाला करून टाकायचं आहे की जेणेकरून तुमचं यील्ड हे अतिशय चांगल्या प्रकारे वीस पर्सेंट पंचवीस पर्सेंटपर्यंत ग्रोथ याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी घेतलेली आहे. तर तशा प्रकारचं याच्यामध्ये म्हणजे रासायनिक खते त्याच्यामध्ये तुम्हाला वापरायचे नाही आहेत.
म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढेल म्हणता का?
सेंद्रिय कर्ब याच्यातून वाढेल. एक्झॅक्टली बरं तुम्ही म्हटलं सर की सेंद्रिय कर्ब जो आहे आपला तो याच्यातून मात्र तुमचा मोठ्या प्रमाणात वाढतो.
आणि आज शेतीला गरज आहे त्याची.
शेतीला सर आजच्या तारखेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे. कारण काय झालेलं आहे की युरियाचा एक्सेस वापर त्याच्यामुळे शेतातली हीट वाढून वाढून तो म्हणजे आतमधला तुमचा सेंद्रिय का का कर्बचं जे प्रमाण आहे ते कमी झालं आहे. आम्ही मध्यंतरी एका कॉन्फरन्समध्ये गेलो होतो दिल्लीला, ॲग्रिकल्चरल मिनिस्ट्रीची ती मोठ्या प्रमाणात कॉन्फरन्स होती. तर तिथे जे बोलणारे एक वक्ते होते त्यांनी सांगितलं की आपल्या भारतामध्ये याचं सेंद्रिय कर्बचं जे प्रमाण आहे ते पाच पॉईंट फाईव्ह पर्सेंटपेक्षा कमी आलेलं आहे, जेव्हा की ते जवळपास तीन टक्क्याच्या वर असलं पाहिजे, म्हणजे जवळपास वन सिक्स म्हणजे शंभर किलो असलं पाहिजे. तर सध्या त्याचं प्रमाण हार्डली तुमचं पॉईंट फाईव्ह पर्सेंट आहे, म्हणजे पाच किलोच्यापेक्षा कमी आहे. तर एवढं त्याच्यामध्ये फरक पडला आहे, एवढा तुमचा सेंद्रिय कर्ब जो आहे तो वाढला पाहिजे. तर त्याच्या दृष्टिकोनातून त्याचा वापर करण्याकरता म्हणून हा अशा प्रकारचा सेंद्रिय कर्ब तयार करून आपण तो जमिनीमध्ये कंपोस्ट सोबत मिक्स करून आपण त्याला टाकत असतो. आता तुम्ही बघत असाल की साधारणतः आपण म्हणजे काल चोवीस तासापूर्वी आपण सगळं रॉ मटेरियल या मशीनमध्ये टाकलं होतं आणि आता आपण हे मशीन काल पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर आता आपण उघडत आहोत. तर ज्याच्यामध्ये तुम्हाला काल जो आपण काल माल जो भरला होता तर त्याचं आता कसं रूपांतर झालेलं आहे हे तुम्हाला आता याच्यातून कळेल. थोडं समोर घे, थोडं समोर घ्या, हां हां अजून घे समोर, हां हां हां. आता तुम्ही बघू शकतात की याच्यामध्ये काल जो काही आपण माल टाकला होता याचा संपूर्ण प्रकारे हा आता बायोचार हा याचा निर्माण झालेला आहे. म्हणजे कोळसा ज्याला आपण म्हणू तर बायोचार कोळसा हा पूर्णतः निर्माण झाला आहे. काल तुम्ही पाहिलं असेल तर हे शहाळे कसे तुम्हाला मस्त हिरवे हिरवे दिसत होते, आता हे खूप एकदम म्हणजे पूर्णतः याचं कार्बन आता झालेलं आहे बघा. तर अशा प्रकारे या मशीनमध्ये आपण म्हणजे काल जसं आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की कोणताही पदार्थ म्हणजे तुम्ही याच्यामध्ये कॉटन स्टॉक टाकू शकता, तुम्ही याच्यामध्ये लाकडं टाकू शकतात, तुम्ही याच्यामध्ये बांबू टाकू शकता. तर या प्रत्येक याचा हा बायोचार याच्यामध्ये हा तयार होत असतो. तर आता हे बघा, आता यांनी बाहेर जो काढलेला आहे तर पहिले शहाळे आपण बाहेर काढले होते, शहाळ्यानंतर तुम्ही आता त्याच्यामध्ये बघत आहात तर बाकी पण जो बाय स्टॉक आहे तर तो पण याच्यामध्ये. हे नारळाचे बघा, नारळाचे जे आपले शेंडे असतात त्याचं पण बायोचारमध्ये पूर्णतः रूपांतर झालेलं आहे. त्याचप्रकारे आता हा लाकूड काढतायत बघा, हे लाकूड काढलं यामध्ये.
तर त्या लाकडाचं पण याच्यामध्ये तुम्हाला बायोचार झाल्याचं दिसून येतं. एक गोष्ट आता हा बघा, हा लाकूड किती छानपैकी बायोचार झालेला आहे. आता या लाकडाचं जर मूळ वजन जर तुम्ही पाहिलं असेल तर जेव्हा आपण हा लाकूड आतमध्ये टाकला होता तर तेव्हा याचं वजन साधारणतः सात आठ किलो होतं. आता जर तुम्ही बघाल तर हार्डली दोन अडीच किलोचा तो राहिलेला आहे. म्हणजे आतमध्ये पूर्णतः त्याचं वजन, आतमधलं जे काही त्याच्यातलं जे मटेरियल होतं ते सगळं निघून बायोचार झालेलं आहे.
आता इथे माझ्या मागे आपण आत्ता जी ट्रायल आम्ही घेतली होती तर त्या ट्रायलच्या याच्यावर दाखवतो तुम्हाला. बांबूचं तुम्ही बघा कोळसा कसा झाला. बांबू हा बांबू आपण त्याच्यामध्ये पूर्ण अख्खा बांबू आम्ही टाकला होता, तर या बांबूचा हा कोळसा तयार झालेला आहे. तुम्ही जर बघितला असेल तर हा अत्यंत म्हणजे आता पूर्ण आतून बाहेरून सगळ्या ठिकाणून हा कोळसा झाला. आता मी जर याला तोडलं तर हा तोडल्यावर तुम्ही बघा की पूर्णतः हा कोळसा तयार झाला. बांबूला असं ताबडतोब तोडणं किती कठीण आहे तुम्हाला कल्पना आहे. तर हा बांबू तुमचा पूर्ण एका मिनिटामध्ये असा पूर्ण असा तुकडा होऊ शकतो. तर हा जो कोळसा झालेला आहे तर हा बांबूपासून तयार होतो. याचे विविध उपयोग आहे, मी तुम्हाला नंतर ते विविध उपयोग तुम्हाला याच्यात सांगेलच. त्याचं अजून एक मी तुम्हाला एक वेगळी माहिती देण्याचा प्रयत्न करतो की याच्यामध्ये आता काही कालावधीपूर्वी माझ्याकडे माझ्याकडे उत्तराखंड सरकारकडनं त्यांच्याकडे जो वेस्ट निघतं ज्याला पाईन निडल म्हणतात, तर ते पाईन निडल्स त्यांनी पाठवले होते. तर या पाईन निडलचा त्यांच्याकडे म्हणजे आपल्या प्रत्येक एरियामध्ये काही ना काही असं पदार्थ पडलेला असतो की तो खूप आहे, अबेंडंट आहे, ज्याचा वापर होत नाही. तर त्याच्यापासून पण हा बायोचार तयार केला जाऊ शकतो, कोळसा तयार केला जाऊ शकतो. तर हा कोळशाची उत्तराखंड सरकारने आम्हाला हे पाठवलं होतं, तर आम्ही त्यांना त्याचा कोळसा म्हणून आम्ही त्यांना आता पाठवतोय आज. या कोळशाची खासियत मी तुम्हाला दाखवतो बघा की समजा याला या पाईन निडलला जर आपण अशा प्रकारे जर पूर्ण ब्रेक केलं तर याच्यापासून ही पावडर तयार होते आणि हा अत्यंत उत्कृष्ट दर्जाचा बायोचार म्हणून याला वापरण्यात येऊ शकतो.
तर आत्ता जसं आपण खाली बघितलं होतं की सगळ्या प्रकारचा कोळसा आपल्या त्याच्यामध्ये जमा झाला आहे. म्हणजे सगळा वेस्ट पण जो होता तोही आपण त्यात जमा केला होता. आता हा जो कोळसा आहे ना, या कोळशाचा दोन प्रकारे आपण याचा वापर करू शकतो. एक तुम्ही बायोचार पण बनवू शकतात आणि बायोचार सोबत तुम्ही याला चारकोल म्हणून पण तुम्ही वापरू शकता. मी थोडक्यात तुम्हाला आता चारकोल बद्दलची तुम्हाला याच्यामध्ये माहिती देईल. बेसिकली होतं कसं माहिती का की चारकोलचा वापर आपल्या भारतामध्ये प्रत्येक छोट्या छोट्या गावांपासून तर मोठ्या मोठ्या शहरांपर्यंत याचा होत असतो आणि सगळ्या लोकांना चारकोलची ही नितांत आवश्यकता असते. मी आता तुम्हाला थोडक्यात ना चारकोलचे कोणते कोणते उपयोग आहेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला एक माहिती देतो. तुमच्या लक्षात येईल की तुमच्या आजूबाजूलाच कसे वापरले जातात. आपण सगळे हॉटेलला जातो, तंदुरी पोळ्या खातो. हा जे तंदुरी पोळ्या खाताना जे तंदूर बनलेलं आहे तर त्या तंदूरमध्ये या पोळ्या बनवण्याकरता जो कोळसा वापरला जातो तो हाच कोळसा आहे. त्याच प्रकारे तंदूरच्या वापरच्या सोबत जर तुम्ही याच्यामध्ये पाहिलं असेल तर दुसरा याचा जो वापर होतो या कोळशाचा तो होतो तुमचा बार्बेक्यूमध्ये. आता एक नवीन प्रकारचा कॉन्सेप्ट आलाय बघा की ज्याच्यामध्ये लोक काय करतात की हेल्थ कॉन्शियस झाल्यामुळे तर ते लोक विचार काय करतात की बघ कमी तेलाचं किंवा तेल नसलेलं खाद्य खायचं. मग त्याच्यामध्ये ते काय करतात की अन्नाला ते भाजून खातात, मग त्याला बार्बेक्यू असं आपण म्हणतो. तर आपण बऱ्याच ठिकाणी पाहिलं शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात हे झालंय, लोक पनीर म्हणा किंवा मांसाचे तुकडे म्हणा किंवा बटाटे म्हणा किंवा बाकी अशा गोष्टी त्याच्यावर ते भाजून खातात. तर हे भाजून खाण्याकरता जो कोळसा वापरला जातो तर त्याला हा तो जो कोळसा आहे बार्बेक्यू कोल असं ज्याला म्हणतात तर तो हाच कोळसा आहे. तर याच कोळशाचा वापर तुम्ही बार्बेक्यूमध्ये पण तुम्ही याचा करू शकता.
तिसरा याचा महत्त्वाचा वापर म्हणजे थोडासा कॉस्मेटिक्समध्ये येतो. आता कॉस्मेटिक्समध्ये तुम्ही पाहिलं असेल तर विविध प्रकारचे फेस वॉश बनतात, विविध प्रकारचे फेस मास्क बनतात. तर या याच्यामध्ये आपला हा जो कोळसा आहे या कोळशाचा वापर केला जाऊ शकतो, बांबूचा कोळशाचा वापर केला जाऊ शकतो, बाकी पण बाकी कोळशांचा पण याच्यात वापर केला जाऊ शकतो. त्यामुळे होतं कसं माहिती का की या सेगमेंटमध्ये पण याची खूप मोठी ह्यूज रिक्वायरमेंट आहे. त्याच प्रकारे याचा पुढचा वापर जर मी तुम्हाला सांगितला तर वॉटर प्युरिफिकेशन ज्याला आपण म्हणू की ज्याच्यातून तुम्ही कोणते अशुद्ध पाण्याला जेव्हा आपण स्वच्छ करतो तर त्याच्यामध्ये जी पाच सहा प्रकारची लेअर असते की ज्याच्यामध्ये सँड असतं, दगडं असतात, त्याच्यानंतर आरो आपण हे म्हणतो आणि त्याचमध्ये एक छोटी कोळशाची लेअर असते की ज्याच्यातून हा पाणी याच्यातून पास केलं जातं. कारण या कोळशाला की नाही याचे जे पोर्स असतात याचे सच्छिद्र कोळसा असतो, त्यामुळे त्याच्यातल्या ज्या इम्प्युरिटीज आहेत पाण्यातल्या त्या त्याच्यामध्ये ते जमा होऊन जातात आणि पुढे तो वापरण्यामध्ये म्हणजे स्वच्छ पाणी तुम्हाला मिळतं. त्याचप्रकारे या कोळशाचा वापर ज्या ठिकाणी वायू प्रदूषण आहे म्हणजे स्वच्छ हवा नाही तर तिथे पण कोळशाचा वापर केला जातो. इव्हन आपल्या फ्रीजमध्ये कोळसा जर ठेवला तर फ्रीजमधला जो वास असतो तो पूर्ण निघून जातो, म्हणजे डी ओडर म्हणून पण याचा अतिशय चांगल्या प्रकारे या कोळशाचा वापर होत असतो. तर या कोळशाला जर तुम्ही हा कोळसा बनल्यानंतर याच्या विक्री करता अधिक म्हणजे कुठलीही अडचण नाहीये. कारण सगळ्यात पहिला मी जसं तुम्हाला उद्योग सांगितला की हॉटेल इंडस्ट्रीमध्ये तर आज प्रत्येक गावागावांमध्ये तंदुरी पोळ्यांचे हॉटेल्स आहेत, तर तिथे अशा प्रकारचा हा कोळसा लागत असतो आणि अतिशय चांगल्या किमतीमध्ये हा विकला जातो. मी तुम्हाला सगळ्यांना सजेशन देईल की तुम्ही आपापल्या गावांमध्ये आपापल्या पंचक्रोशीमध्ये म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये आहात तर जिल्ह्याच्या ठिकाणापर्यंत तुम्ही जर याची इन्क्वायरी केली की बा हा कोळसा काय भावामध्ये तो विकत घेतात तंदुरी भट्ट्यांना लागणार, तर तुमच्या लक्षात येईल की हा कोळसा चांगल्या रेटमध्ये तिथं विकला जातो. मग तुम्ही तुमच्या मनात विचार करा की बा मला माझा हा कोळसा बनवायला किती खर्च येतो. सोपं कॅल्क्युलेशन तुम्हाला मी सांगतो, अगदी आरामात तुमच्या लक्षात येईल. तुम्ही जे काही रॉ मटेरियल आतमध्ये टाकता आहात त्याची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे, किंवा मी जे काही लाकूड टाकतोय ते दोन रुपये किलो आहे, तीन रुपये किलो आहे, चार रुपये किलो आहे, जे काही तुमची तुम्हाला ती माहिती आहे की आतमध्ये मी किती टाकतोय. जळाऊ इंधनाकरता मला साधारणतः दोनशे किलोपर्यंत मला जळाऊ इंधन लागतं याच्यामध्ये, तर ते दोनशे किलो ते पण तुम्ही त्याच्यात जोडून घ्या की मला टोटल आता समजा मी हजार किलो माझा रॉ मटेरियल आतमध्ये गेलं, दोनशे किलो माझं वरून गेलं, म्हणजे बाराशे किलो रॉ मटेरियल मी टाकलंय. एक ॲव्हरेज मी तुम्हाला सांगतो की सरासरी जर माझी किंमत तीन रुपये आहे किंवा चार रुपये, आपण थोडंसं हायर साईडला पकडू, चार रुपये माझी किंमत आहे, तर जवळपास माझा खर्च चार हजार आठशे रुपयाचं मटेरियल माझं त्यामध्ये आत लागतंय. माणसाचा खर्च माझा पकडून घ्या साधारणतः एक चारशे पाचशे रुपये, तर चार हजार माणस पाचशे आठशे अधिक पाचशे म्हणजे जवळपास पाच हजार तीनशे हा माझा खर्च झाला. त्याच्यानंतर जेव्हा मी हा कोळसा बाहेर येतो तर तेव्हा हा कोळसा माझा जवळपास साडेतीनशे किलोपर्यंतचा कोळसा बाहेर येतो. म्हणजे मी जर हजार किलो माल जर आतमध्ये टाकला असेल तर साडेतीनशे किलो कोळसा बाहेर येतो. साडेतीनशे किलो कोळसा बाहेर आल्यानंतर माझी लागत तर मला कळाली की माझी पाच हजार दोनशेची माझी लागत झालेली आहे. आता तुम्ही हा कोळसा काय भावात तुमच्या एरियामध्ये विकला जातो याची तुम्ही माहिती घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की माझी निव्वळ नफा माझा किती होतो आहे. आणि मला विश्वास आहे की हा जो कोळसा आहे जो आम्हाला आतापर्यंत आमच्या लक्षात आलेला आहे, हा कोळसा सरासरी जर तुम्ही बघितला तर पंचवीस रुपयापासून ते चाळीस रुपयापर्यंत या दरामध्ये हा कोळसा प्रत्येक गावामध्ये विकला जातो.
आपण पंचवीस रुपयाचा जरी दर पकडला तर तुमची लागत म्हणजे तुम्ही विचार करा की साडेतीनशे किलो गुणिले पंचवीस म्हणजे जवळपास आठ साडेआठ हजार रुपये हा तुमचा उत्पन्न येऊ शकतो. पाच साडेपाच हजार रुपये हे तुमचं एक्सपेंडिचर आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही टाकलं आहे, म्हणजे जवळपास अडीच ते तीन हजार रुपये, दोन हजार रुपये जर आपण पकडलं तरी तुम्हाला हा दिवसाला त्यातून हा नफा तुम्हाला मिळवला जाऊ शकतो. म्हणजे मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आजपासून हा जो तुम्ही मशीन घेतली म्हणजे हा व्यवसाय तुमचा सुरू होऊ शकतो. बाय the time machine तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत तुम्ही गावामध्ये तंदुरी भट्ट्यावाले कोण आहेत किंवा बार्बेक्यूवाले कोण आहेत किंवा माझे काय म्हणतात त्याला म्हणजे वॉटर प्युरिफिकेशन करता कोणी मिळतं का मला, किंवा कॉस्मेटिक करता कोणी मिळतं का. हा इव्हन याचा एक विषय सांगायचा मला राहिला, हा म्हणजे मेडिसिनल व्हॅल्यू पण आहे या कोळशाची. तुम्हाला लक्षात असेल की जेव्हा जेव्हा पोटाचा त्रास ज्या ज्या लोकांना होतो आणि त्याच्याकरता जे औषधं वापरली जातात ना, त्या औषधांमध्ये कोळशाचा वापर केला जातो, जेणेकरून आतमध्ये असलेला जो तुमच्या पोटात असलेला वायू म्हणा किंवा इम्प्युरिटीज म्हणा त्याला तो ॲब्सॉर्ब करून घेतो आणि त्याला मला वाटे त्याला तो बाहेर काढत असतो. तर त्याच्याकरता पण हा कोळसा वापरला जातो. तर तुम्ही विविध ह्या विविध याच्यामध्ये तुम्ही विचार करू शकतात की माझा कोळसा मी कुठं विकला जाऊ शकतो, त्या त्या ठिकाणी तुम्ही हा कोळसा विकू शकता आणि तुमचं उत्पन्न आरामात करू शकता, म्हणजे अतिशय चांगलं उत्पन्न तुम्ही याच्यातून कमवू शकता. बरं, याच्याकरता खूप काही लक्ष देण्याची आवश्यकता आहे का? अजिबात नाही. म्हणजे तुमचा जो रोजचा गडी आहे, जो गडी तुमच्याकडे जर कोणी काम करत असेल तर तो त्याच्या कामासोबत हे पण काम तो करू शकतो. दीड दोन तासाचं त्याच्यामध्ये याच्यात मेहनत आहे आणि त्याच्यानंतर फक्त तुम्हाला थोडंसं लक्ष मशीन चालू असताना तुम्हाला द्यावं लागतं. तर या दोन्ही प्रकारे त्याच्यातून चांगला प्रकारे फायदा तुमचा होऊ शकतो. तुमचा फायदा रोजचा उत्पन्न रोज तुमचं चालू होऊ शकतं. जसं मी तुम्हाला मी तुम्हाला काल जसं मी तुम्हाला म्हणालो होतो की गावामध्ये जी इकॉनॉमी पहिले जी रन होत होती तर ती तुमच्या दुधाच्या धंद्यावर होती, कारण रोज पैसा येत होता. त्याच प्रकारे हा पण एक उद्योग आहे की याच्यातूनही तुम्हाला रोज पैसा तुमच्या घरामध्ये येऊ शकतो. आणि मला एक मला कळतं रोज जर हजार रुपये जरी आपल्या घरामध्ये आले ना तर हे आपलं घराकरता एक खूप चांगलं उत्पन्न याच्यातून निर्माण होतं. बरं, हा जो मशीन तुम्हाला विकत घ्यायची असेल तर याच्याकरता सरकारी योजना पण याच्यामध्ये बऱ्यापैकी आहे. तुम्ही डी I सीमध्ये जर गेलात तर साधारणतः पस्तीस टक्के हा ओपन कॅटेगरी करता आणि जवळपास मला वाटतं चाळीस नाही पंचवीस पर्सेंट ओपन कॅटेगरी करता आणि पस्तीस टक्के कॅटेगरीमध्ये हा तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला सबसिडी पण याच्यात मिळते. त्याचप्रकारे असे काही डिपार्टमेंट आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही हा जर बचत गटाच्या माध्यमातून किंवा असं जर तुम्ही विकत घेतला तर तुम्हाला कदाचित ही सबसिडी बऱ्याच ठिकाणी ही मोठ्या प्रमाणामध्ये पण उपलब्ध होऊ शकते. त्याचप्रकारे काही आपल्याकडे स्पेसिफिकली बांबू करता काम करणारे काही डेव्हलपमेंट बोर्ड्स वगैरे जे आहेत, महाराष्ट्र बांबू डेव्हलपमेंट वगैरे, तर यांच्याकडे पण या प्रोसेस करता जवळपास पन्नास टक्क्यापर्यंत सबसिडी उपलब्ध आहे. तर म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे की याच्याकरता लागणारी सगळी माहिती जी आहे ती आम्ही तुम्हाला नक्की देऊ शकतो. म्हणजे कुठं हा माल बनवून आणता येईल स्वस्त तुम्हाला, कसा याचा प्रोसेस करता येईल, कशा प्रकारे याचा कोळसा विकता येईल, कशा प्रकारे बँकेचं कर्ज उपलब्ध करून घेता येईल, कशा प्रकारे सबसिडी घेता येईल, तर याची इत्यंभूत माहिती आम्ही तुमच्यापर्यंत नक्की देऊ शकू जर तुमचा याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर. तर याच्यामध्ये आम्ही एवढंच मला वाटतं की बुवा अशी चा म्हणजे ग्रामीण क्षेत्रामध्ये रोजगार वाढवण्याकरता हे अतिशय चांगले असे काही व्यापारी उद्योग जे आहे आणि मी स्पेसिफिकली पाटलोबा पाटील आणि सरोजिनीताई यांचे मी धन्यवाद याच्यामध्ये देईल की त्यांनी अशा प्रकारच्या याच्याकरता ते पण खूप ठिकाणी फिरत असतात आणि विविध माहिती गोळा करून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतात. धन्यवाद. जर काही तुम्हाला मदत लागली तर स्क्रीनवर आमचे फोन नंबर आहेतच, तर तुम्ही संपर्क करा आणि याच्याबद्दल अजून विस्तृत माहिती जर तुम्हाला हवी असल्यास या. इव्हन याच्यामध्ये मी अजूनही तुम्हाला अजून एक आम असं एक जाहीर आवाहन पण करतो की आमच्याकडे की नाही भारतभरातून लोक येत असतात या गोष्टींकरता, चारकोलचं मशीनचं हे करण्याकरता. तर आम्ही सरासरी दर महिन्याला एक डेमो पण ऑर्गनाईज करत असतो. जर तुमची जर इच्छा असेल तो डेमॉन्स्ट्रेशन बघण्याची तर तुम्ही आमच्या ऑफिसमध्ये संपर्क करा. आमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला डेट्स आम्ही तुम्हाला कळवू. तुम्हाला इथे यायचं आहे, दोन दिवस एक दिवस आमच्यासोबत इथे राहायचं आहे. तुम्हाला हा संपूर्ण जो काही कार्बोनायझेशनची प्रक्रिया आहे ही कशी होते आणि कशा प्रकारे होते याचं इत्यंभूत माहिती आणि लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन्स तुम्हाला बघता येतील. त्याच्यामुळे तुम्हाला निर्णय घेण्याकरता अतिशय सोपं असं याच्यात होईल. तर मी परत एकदा पाटलोबा पाटील आणि सरोजिताईंना धन्यवाद देतो. Thank you very much.